महाराष्ट्र_विद्यालय_निलंगा या शाळेच्या वतीने संपूर्ण निलंगा शहरामध्ये मतदान जनजागृती अभियान हे राबवण्यात येत आहे. त्याचं मुख्य कारण की आपल्या भारतामधला मतदानाचा टक्का वाढावा यासाठी आमच्या शाळेच्या वतीने हे अभियान आम्ही राबवत आहोत. या निमित्तानं आमच्या शाळेचे मुख्याध्यापक नटवे सर, उपमुख्याध्यापक आदरणीय पवार सर, पर्यवेक्षिका आदरणीय देशमुख मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली व आमच्या सांस्कृतिक विभाग, त्याचबरोबर स्काउट गाईड या विभागाच्या माध्यमातून ही मतदार जनजागृती अभियानाची रॅली आम्ही निलंगा शहराच्या मुख्य रस्त्यावरून शिक्षण विभाग, पंचायत समिती, तहसील कार्यालय व जुना निलंगा या विभागामध्ये ही रॅली आम्ही या ठिकाणी काढत आहोत. आणि या रॅलीच्या माध्यमातून मतदान जनजागृती संपूर्ण जनतेपर्यंत पोहोचावी या उद्देशाने आम्ही ही रॅली काढलेली आहे.
सर्वांना माझा नमस्कार. आम्ही महाराष्ट्र_विद्यालय_निलंगा या शाळेचे विद्यार्थी यांच्या वतीने आज आम्ही तुमच्यासमोर एक छोटीशी नाटिका सादर करणार आहोत. नाटिकेचा विषय मतदान जनजागृती, एक मत उज्ज्वल भविष्यासाठी. दृश्य 1. देशात सध्या मतदानाचा माहोल आहे, तरी काही लोकांना त्याचं फारसं महत्व नाही. तर चला या तरुणांच्या मनात कसा विचारांचा बदल होतो ते पाहू. अनिता व सुनीता चौकात गप्पा मारत असतात.
अरे यार, मला तर या मतदानाच्या गोंधळात काही इंटरेस्टच नाही. मी तर त्या दिवशी नेटफ्लिक्स पाहणार.
हो, मी पण ना. इतक्या मोठ्या रांगेत थांबून काय फायदा का आपला? अरे बघा, तुमच्या याच विचारांमुळे तर आज देश मागे आहे. मतदान करणे हा केवळ हक्क नसून ही एक जबाबदारी आहे. बाळांनो, जर सगळ्यांनी असाच विचार केला तर देशामध्ये बदल कसा होणार? प्रत्येक मत म्हणजे देशाची एक आशा असते. एका मताने देशाचे भविष्य घडू शकते.
अगं बायानो, आज मी 65 वर्षाची आहे, पण आतापर्यंत एकही मत चुकवलेले नाही. मत देणे म्हणजे देशाला योगदानच देणे, होय ना?
पण काही लोक म्हणतात मत दिलं तर काही बदल होत नाही.
अगं तसं काय नसतं. अगोदर मत तरी दे, नंतर बघूया काय होईल.
बरोबर आहे. आम्ही पण एक मतदार जनजागृती मोहीम सुरू केलोय, तर उद्या त्याची सभा आहे. सर्वांनी सभेमध्ये यावे. आपला मत आपला आवाज या विषयावर उद्या चर्चा होणार आहे, तर सर्वांनी तिथे उपस्थित राहावे.
मी नक्की येणार.
मैत्रिणींनो, मतदान हा आपला हक्क आहे. 18 वर्ष पूर्ण झाल्यावर प्रत्येक नागरिकाने मतदान नोंदणी करावी. मतदान म्हणजे केवळ बटन दाबणे नाही, तर तो आपल्या देशाच्या भवितव्यावरचा निर्णय असतो.
पण मतदान केंद्रावर खूप गर्दी असते, वेळ लागतो ना.
लोकशाही टिकवायची असेल तर 2 तास देणं काही कठीण नाही. आपण वेळ देतो चित्रपटाला, क्रिकेटला, मग देशासाठी नाही का?
हो, आम्ही नक्कीच वेळ देऊ. काय ग सुनीता, आणखी मतदानाला नाही गेलेस?
अगं, थोडा उशीरच झाला.
उशीर? देशासाठी थोडा वेळ दे, जबाबदारी घे.
बरं ठीक आहे, मी आता माझं कर्तव्य पार पाडायला जाते.
चिन्ह सर्वांना दाखवते.
आज मला कळलं, मतदान हे म्हणजे जबाबदारी असते.
जर आपण मतदान नाही केला तर आपला तक्रार करण्याचा हक्क बनत नाही. मतदान करणे हा देशामध्ये बदल करण्यासाठी पहिला पाऊल आहे.
मतदान हा एक दिवसाचा कार्यक्रम नाही,
तो लोकशाहीचा एक मोठा उत्सव आहे. चला, प्रत्येकाने मतदान करूया.
देशाचं भविष्य उज्ज्वल करूया.
मतदान करा,
देश घडवा.
मतदान करा, देश घडवा. आपलं मत आपलं हक्क, आपलं मत देशाचं बळ. मतदान
करा, देश घडवा.
मतदान करा, देश घडवा.
चला मतदान करूया.
चला मतदान करूया. 100% मतदान झालेच पाहिजे. 100% मतदान, 100% मतदान. मतदान करूया, मतदान करूया. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. या आमच्या महाराष्ट्र_विद्यालय_निलंगा या शाळेच्या वतीने मतदार जनजागृती अभियान या निमित्ताने रॅली काढण्यात आली. शाळे
लोकशाहीचा उत्सव आला, झाली तयारी सुरू, राष्ट्रीय कर्तव्य म्हणून दोस्ता चल रे मतदान करू. नको टाळू, नको कंटाळू, नको आळस, नको रेंगाळू, मतदार राजा म्हणती तुला, राजा चल रे मतदान करू. लोकशाहीचा आहे हा रस्ता, चल मतदान कर माझ्या दोस्ता. लोकशाहीचा आहे हा रस्ता, चल मतदान कर माझ्या दोस्ता. हाय सुट्टी म्हणून फिराया नको तू जाऊ, ऊन लागतंय म्हणून घरात नको तू राहू. हाय सुट्टी म्हणून फिराया नको तू जाऊ, ऊन लागतंय म्हणून घरात नको तू राहू. टाळू नकोस कारण नसता, चल मतदान कर माझ्या दोस्ता. लोकशाहीचा आहे हा रस्ता, चल मतदान कर माझ्या दोस्ता. आपल्या देशाचा आधार आहे तू मोठा, कर तू मतदान नाही तुझा र तोटा. आपल्या देशाचा आधार आहे तू मोठा, कर तू मतदान नाही तुझा र तोटा. बळ येईल लाखो दिसता, चल मतदान कर माझ्या दोस्ता. लोकशाहीचा आहे हा रस्ता, चल मतदान कर माझ्या दोस्ता. चल मतदान कर माझ्या दोस्ता, चल मतदान कर माझ्या दोस्ता.